म्हणजे त्यांचं मनाचं असं आहे का पांढरकवड्यात तुम्ही पॅनल टाकलं, माझ्या पुतणीला पाडलं, म्हणून मी आता तुमच्या विरोधात बोलतो. हा ट्रेड आहे सध्या. म्हणजे त्यांना शेतकरी आंदोलनाचा काही संबंध नाही, शेतकऱ्याच्या मरणाशी काही संबंध नाही. असं सगळेच जण कोणाकोणाचे दुखापती झाल्या ते सगळे अंगावर यायला सुरुवात केली आहे. आणि आता याच्यामुळं आमच्यामुळं काय झालं आहे का सध्या वातावरणात दोन्ही इकडे विरोधात ते थोडेसे प्रॉब्लेम व्हायला लागले आणि सत्ताधारी दोन्ही एकूण बच्चू कडूला कसं चपवलं जाईल, शेतकरी नेत्याला कसं काय आम्ही बदनाम केलं जाईल, एकंदरीत हा सगळा प्रयत्न मला वाटते चालू आहे. त्याच्यानं त्याच्यात काही नवल नाही आहे. हे कसे आम्ही त्याचं उदाहरण दिलं, एक उदाहरण आहे, असे अनेक रेकॉर्ड आहेत. ते गेलो ना तर दिवस त्याच्यातच लागेल. पण मी का विरोध करतोय, काही जण ते तुम्ही मला फक्त फोन केला पाहिजे म्हणून मी तुमचा पोस्ट टाकतोय, तुमच्या विरोधात कॉमेंट्स टाकतोय. तर मी ते कॉमेंट्स गिमेंट्स काही पाहत नाही, मला काही सवय, माझ्या मोबाईलला व्हॉट्सअपही नाही आणि माझा मोबाईल कुठल्याही प्रकारचं मी ते मला ते काही फुरसतही नाही ना, आपण ते पाहतही नाही. म्हणजे अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण कसं दूषित करायचं जातं. म्हणजे आज सत्ताधाऱ्याला प्रश्न विचारल्यापेक्षा आणि विरोधकाला प्रश्न विचारल्यापेक्षा आंदोलनकर्त्याला तर प्रश्न विचारला जात असेल तर हे दुर्दैवी आहे. तर याचं काही नवल नाही आहे. कित्येक वर्षापासून हा प्रकार चालू आहे. मा सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावं लागली आणि एका अग्निपरीक्षा दिल्यानंतरही दुसऱ्या अग्निपरीक्षेसाठी लोक कल्लोळ करत होते आणि जग सोडून जावं लागलं मा सीतेला. म्हणजे पवित्र असताना सुद्धा अग्निपरीक्षेतून आम्ही पाहतोय पवित्र झालं, सिद्ध झालं असताना पण जावं लागलं. मी नटसम्राट पाहिला होता, तर नाना पाटेकर वडिलांच्या स्वरूपात असतं आणि नटसम्राटामधला नाना पाटेकरची अवस्था आज आमची अशी झाली का ते सून त्याला आरोप करतं नाना पाटेकरांवर का तुम्ही पैसे चोरले. म्हणजे पूर्ण आयुष्य नाना पाटेकरनं उभं केलं, ज्या पोराला जन्म दिला त्या पोराची बायको जर आरोप करत असेल तर याच्यासारखं दुःख काय. आणि नटसम्राटांना नाना पाटेकर, त्या नटसम्राट नाना पाटेकर रस्त्यावर येतं, नवरा बायकोसा रस्त्यावर येतं, अशा प्रकारचे चुकीचे आरोप. अरे तुमच्यात हिंमत असेल तर सीतेसारखी परीक्षा घ्या ना, असं काही तंत्र असेल, असे काही उपाय तुमच्याकडे असेल, असं काही तपासण्या असेल तर बच्चू कडू हे तपासणी करायला तयार आहे. पण असले नसले खोटे आरोप करून आमच्या सगळ्या एकंदरीत कामाचं कौतुक करायच्या ऐवजी आम्हालाच तुम्ही मारायला निघाले. 6-7 महिने 8-8 दिवस उपाशी बसलोय, पायदल चालताना आमच्या पायाला छिले पडले, त्याचं तुम्हाला काही वाटत नाही रे. आणि मिलीभगत झाले, आम्ही मॅनेज झालो. अरे मॅनेज झालं असतं तर सरकारनं गुन्हे दाखल केले असते, 10-10 वर्ष सजा होईल अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले जातं आणि तुम्ही आम्हाला मॅनेज म्हणता असं आले हो, लाज नाही वाटत.
अशा पद्धतीचं वागत असत कोण उद्या शेतकऱ्याच्या आंदोलनासाठी उभं राहील? मला एका कार्यकर्त्यानं म्हटलंय, मॅसेज केला, म्हणजे बच्चू भाऊ ते सोडून द्या, हे आमच्याकडून ऐकणं कठीण झालंय सगळे. शेतकऱ्यासाठी आंदोलन करणं बंद करा, आम्ही बंद करतोय, तुम्ही बंद करा. हे आंदोलन केल्यानं जर बदनामी होत असेल आणि घरी बसणार आहे. अरे जेवढे तुम्ही मोबाईलवर कॉमेंट्स करता ना तेवढे जरी आंदोलनासाठी आले असते तर अधिक लढाई जास्त जिंकली असती ना, आम्ही अधिक जास्त जिंकले असते. पण निव्वळ आम्ही पाहतोय बदनामीचं धन. काही चॅनल कसे आहे, अंबानीचा किती वाटा आहे, अदानीचा किती वाटा आहे, काढायला लावू नका. आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन, त्यांना नको आहे. हे जर काढत बसलो ना तर तुमच्या अंगलट येईल. आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते, आमच्या जीवावर बेतणारे होते. आम्ही 9-8 दिवस उपोषण बसलोय, वाईट माणसं झालं असतं, माझ्या कार्यकर्त्याचं झालं असतं. लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी. आणि मग असं सगळं असताना आपण पाहतो 150 वर्ष लागले स्वातंत्र्याला, स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला 2 पिढ्या गमावं लागल्या. मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत, पण 8 महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन आहे, हे सोपं आहे, हे यश नाही आहे. सगळे शेतकरी एकत्र होऊन लढतं हे यश वाटत नाही का तुम्हाला? सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबतं, सगळ्या जातीपाती विसरून धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का? आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून. जो कर्जाचा मुद्दा संपला होता ह्या बच्चू कडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला. किती आंदोलन केलं हो आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता. तो गेला 9 ऑगस्ट 2024ला. वाडा आंदोलन झालं 7 जानेवारी 2025ला. कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं 14 मार्च 2025ला. रायगड येथे 3 दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली. रायगडाचं आंदोलन आमचं 21 मार्च 2025चं, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली 7 एप्रिल 2025ला. आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन गेलो 11 एप्रिल 2025ला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो. आम्ही अडवून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना, कृषी मंत्र्याला, हे साले सगळे झोपले होते. तेव्हा ते आंदोलन केलं 17 एप्रिल 2025ला. रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं, ते केलं 14 मे 2025ला. गुरुकुंज मोजरीला 8 दिवस आम्ही आंदोलन केलं, ते 8 जून अन्नत्याग आंदोलन 2025ला. 8 दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलो, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं.
मग तुम्हाला कोण काढवलं रे साले हो आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा. बोलायला काय जातंय, करायला ना मर्द पाहिजे असतं, ना मर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही. आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळेंना बैठक घेतली, भरत सेठ गोगावलेंना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणीपर्यंतचा, त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल. दुसरा चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली, सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा 27 ऑक्टोबरला केला. काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही. 2 दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वास थोडं पाय थोडं. आणि तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल अशा चुकीचे आरोप करू, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही दावावर लावताय, आयुष्य दावावर लावताय. छापला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे, कोण सोडणार आहे कोणाला? एवढं सोपं नाही आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही. आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली, हेच खरं तर चुकीचं आहे. आम्ही पाहतोय आहे का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही फसलो तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना. जे म्हणतं ना आम्हा आमच्यावर आरोप करताय ना, मग आंदोलनासाठी आत्ता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन, कापूस, मक्याची खरेदी झाली नाही सुरू. मुख्यमंत्र्यांना आमच्या बैठकीत आश्वासन दिलं, काय सुरू झाली नाही? आणि ज्यांना विकली त्याला हमी भाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा. तुम्ही कॉमेंट्स करणाऱ्यांनी गावागावात उपोषण आले बसा, उद्या एकदा जंग आम्ही होतो तुमच्यात सहभागी, काय हरकत आहे? तुम्हाला मुद्दे देतो अधिक. हमी भावाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे. हमी जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे. बच्चू कडून आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनीच थोडं ठेका घेतलाय, तुम्ही रस्त्यावर या. स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही. काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता 8वा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून. मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही, त्यासाठी आम्ही का लढत नाही, हे प्रश्न आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला, करा, आम्ही सोबत राहू, बिंदास सोबत राहू, काही वांधा नाही. आता राहिला प्रश्न या आंदोलनातली तारीख. पहिले तर काय, पहिले काय म्हणतोय तुम्ही इकडून तिकडे जायला नाही पाहिजे. तुला असं वाटतं आम्ही 27 पासून आंदोलन सुरू केलं, 27, 28, 29 निघाला, 3 दिवस आंदोलन चाललं. आमचा आग्रह काय होतं, पहिल्या मिटिंगला आम्ही मुंबईला गेलो काय, तर नाही गेलो.
आम्ही नागपूरला बोलावायचा आग्रह होता, पण ताणून ताणून फुटणार. सरती शेवटी आलेला पाऊस सगळ्यात मोठं संकट ठरलं आमच्यासाठी, सगळ्यात मोठं धोधो पाऊस आला. तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही घरी बसून, हा तुम्ही त्या पावसातही राहिले पाहिजे होतं, तुम्ही रेल रोको करायला पाहिजे होतं, तुम्ही छातीवर गोळ्या घ्यायला पाहिजे होतं, काही करायला पाहिजे होतं, तुम्ही मरायला पाहिजे होतं, तरी आंदोलन सोडायला नाही पाहिजे होतं. वा, घरी बसून सोपं आहे हे सगळं. या आंदोलनातली हे उपलब्धी आहे का स्वतः साधा एक डाग पण, साधी खरूज पण नाही आली कोणाला, हे यशस्वीता नाही आहे. 1.5 वर्षाचं आंदोलन झालं, 700 लोक पंजाबमध्ये मरण पावले. आंदोलनाच्या यशासोबत अपयशाची किनार आहे. आमच्या आंदोलनाचं एक खरूज लागलं नाही, हे संपूर्ण यशस्वीची खऱ्या अर्थानं ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. खरूज म्हणजे तुमचं असा हा आंदोलन 500, आम्ही जर पाहिलं तर जसा कोर्टाचा आदेश आला, तो कोर्टाचा आदेश आल्यावर आम्ही ठरवलं जेल भरो करू. 10-15% लोक गेले, उरलेल्याच्या 2-3 हजार लोक राहिले. पाऊस धोधो सुरू झाला, चर्चा सुरू असताना तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही पाहिलं तिथं दाखवा, आमचा मीडिया, आमचे लोक थोडे कमी पडून आले रे, हे सगळं दाखवाले, कारण सगळ्या आमच्या विरोधात उलट्या बातम्या सुरू केलेल्या गावागावात. कसा बच्चूकडू बदनाम होईल, हा आंदोलन करायच्या लायकीचाच ठेवायचा नाही याला, म्हणजे कोणी बोलणारच राहणार नाही, ही मानसिकता काही पक्षानं करून ठेवलेली आहे. काय अवस्था होती तिथली. सकाळी जेव्हा आम्ही उठलो, आम्ही अजूनही तरी झाले तयार नव्हतोय. जेव्हा 30 तारखेची सकाळ आली, म्हटलं आपण सकाळी पाहू, आंदोलकाची संख्या जर कदाचित वाढली तर पुन्हा रेटू, पण 300-400 500 700 लोक उरले होते. आंदोलन रात्रभर जागत आम्ही मंगल कार्यालयात शिफ्ट केलं, तुम्हाला माहीत असेल, काही लोक आमदार निवासमध्ये ठेवले. मग तुमचं असं म्हणणं आहे का धो धो पावसामध्ये कोण टिकलं? काही पण लावली जीप टाळूला लागले बोलायला, अशा पद्धतीनं आम्हाला जर कोण आंदोलन करायची आमची पण मानसिकता नाही. एवढा संताप येत आहे, असं वाटतं घरचे पण म्हणत आहे की तुम्ही कशालाच करायचं काम नका आम्ही, म्हणजे तुम्हाला कोणाचं जर कॉमेंट्स करून भागत नसेल तर मारा बाबा, आम्हाला मारून टाका, बंदुकीच्या गोळ्या घ्या, छातळ्या चालवा बच्चू कडूच्या. एवढी चूक फक्त काय कमेंट्स त्यांना इकडे बोलावलं, जरांगे साहेबांना जसं बोलावलं तसं सगळं इकडे आले पाहिजे. जरांगे साहेबांची ताकद मोठी आहे, ओबीसी नेत्यांची ताकद मोठी आहे. मराठीचा मुद्दा बगर न बोलावता सॉल्व्ह झाला का नाही, मोर्चा काढला, भावनेतले मुद्दे आहे, ह्या मुद्द्याला वेगळ्या प्रकारचं वळण लागते, हे सरकारला माहीत आहे. शेतकऱ्याच्या मुद्द्याचा आणि त्या मुद्द्यासोबत आपण तुम्ही कुठं हे करू शकतो का, हे आपण समजलं पाहिजे. पण कुठल्याही गोष्टीला त्यांची ताकद मोठीच आहे ना. आमच्याकडे लोक किती होतो, एवढ्या कमी लोकांमध्ये एवढं मोठं आंदोलन का 30 वर्षात शरद जोशी साहेबांनंतर नागपूरमध्ये होणारे सगळ्यात मोठं आंदोलन होते, रिस्क घेऊन होतंय. कोणते कोणते गुन्हे दाखल झाले माहीत आहे, सगळे नॉन बेलेबल आहे. जे थांबलेले आंदोलन होते माझ्यावर गुन्हे, ते सगळ्या नोटीस आल्या, घरी येऊन पडलेल्या माझ्या, सगळ्या रेकॉर्डवर आणल्या, सगळ्याच्या आता तारखा सुरू झाल्या. हे पाहत नाही तुम्ही. म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे बच्चू कडू मेला पाहिजे तडपू तडपू आणि मग आम्हाला समाधान होणार, हा ये था सच्चा वा. ही अशा भूमिका जर लोकांची असेल तर ते चुकीचं होईल. मला असं वाटतंय का आपण आता जाऊ काय 26 तारखेचं सोनं कसं करताय, 26 म्हणजे 2026चं 30 जून 2026 आपल्याला तारीख भेटली. आता याचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. मला माहीत आहे शेतकरी अजूनही आमच्या बाजूनं उभा आहे गावखेड्यातला, त्याला विश्वास आहे. आणि मग हे 30 जून 2026 समजून घ्या, आज माफी केली असती सरकारने, काय अवस्था राहिली असती? ते कुठे अरे आपल्या बँकेचं मला दिलं नाही का तुम्ही? माझ्या बँकेचं, मी एका बँकेचं उदाहरण देतो. अरे हे नाही रे, मी आकडेवारी काढायला लावली होती ना आत्ता बँकेची, ते नाही. आता बँकेची आकडेवारी काढली नाही का? हा आले, लक्षात घ्या. आता काय मी एका बँकेचं उदाहरण पुऱ्या महाराष्ट्राला लागू शकतं, लक्षात घ्या. 2021ला 2021च्या वर्षातलं थकीत आहे, म्हणजे आतलं महात्मा फुले कर्जमाफी झाली होती आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी झाली 2009 ते 15 पर्यंत आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची कर्जमाफी झाली ही 15 ते 19 पर्यंत, बरोबर आहे. 3-3 4-4 वर्षातली कर्जमाफी झाली. पण एकही कर्जमाफी मनमोहन सिंगनं जे साहेबांनी जे कर्जमाफी केली होती सगळी कर्जमाफी ही थकीतदाराची झाली. रेग्युलर कर्ज भरणाऱ्याची कर्जमाफी झाली का आतापर्यंत? नाही झाली. सगळ्यात जास्त अडचणीत कोण आहे? आजचा या वर्षातला शेतकरी आहे. आणि अतिवृष्टीत सापडला आहे, मराठवाडा वाहून गेला पुरा. आज हे पहिलं वर्ष आहे, सुलतानी संकट तर आहेच, आसमानी पण आहे. कारण कमी भाव, कमी का तर तू आमच्या हाती सोयाबीन आलं, कमी तूर आलं, कमी कापूस येणार आहे आणि भावही भेटला नाही. 2000 विकावं लागली सोयाबीन, 4-5 हजारांना कापूस विकावं लागतं, म्हणजे हमी भावही नाही आणि उत्पादनही वाढलं नाही. आता या वर्षाचं जर आत्ता जर उद्या काल घोषणा झाली असती आंदोलनाच्या माध्यमातून, तर या वर्षीचा कर्जदार थकीत झाला असता का? तो थकीत राहिला असता का? नाही राहिला असता. कारण त्यानं जून जुलै एप्रिल जून मे जून जुलैमध्ये 2025ला कर्ज घेतलं आहे. तो थकीत कधी होईल? 31 मार्च 2026ला होणार.
म्हणजे तो येणार आहे का? नाही येणार. हे स्पष्ट आहे. आता साधं उदाहरण आहे का 20-21ला 28 कोटीची थकबाकी आहे मध्यवर्ती बँक आमच्या बँकेची. 22-23ला आमच्या बँकेची थकबाकी आहे 63 कोटी आणि 24-25ची कर्ज थकीत आहे 104 कोटी आणि 25-26 कर्ज थकीत राहू शकतं 647 कोटी. म्हणजे 3 वर्षातली बेरीज जेवढी होत नाही तेवढी बेरीज या वर्षातली आहे. समजून घ्या. उलट सरकार फसलं आहे, त्याला फसवलं पाहिजे आपण. आता त्यांनी चालू वर्षाची कर्जमाफी करावंच लागणार आहे, कारण दुष्काळ जाहीर केला तुम्ही. दुष्काळ जाहीर केल्यानंतर त्यांनी हा 9 ऑक्टोबर 2025चा GR आहे. 9 ऑक्टोबर 2025चा शासन निर्णय काय म्हणताय का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती 1 वर्षासाठी. सक्तीची नाही म्हटलं, वसुलीच करता येणार नाही. सक्तीची वसुली आणि वसुली शब्दप्रयोग पहा, लक्षात घ्या. सक्तीची वसुली म्हणजे वसुली करता येईल, पण आता याच्यात काय लिहिलं GR मध्ये का शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती 1 वर्षासाठी आहे. 1 वर्ष तुमची वसुली होईल का? नाही होणार. हा शासन निर्णय आहे. शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही आणि एखाद्या मॅनेजरनं सक्तीची वसुली केली तर ठोकाले बच्चूकडू तयार आहे, ठोकून काढू चालेल. म्हणजे हा इथे शासन निर्णय आहे. वसुली थांबवली आहे सरकारनं, कारण दुष्काळ झालेला आहे. काय केलं सरकारनं? अधिक एक तुम्हाला भांडण करायला पाहिजे, जे बोंबलून राहिले का नाही. आता दुष्काळ जाहीर केला नाही सरकारनं. दुष्काळाचीच व्यवस्था आहे. मागच्या 22, 23, 24 जर तुम्ही पाहिलं, 21, 22, 23ला 3 शासन निर्णय आहे, 3 ते 4 दुष्काळ जाहीर केले, 3 वेळा, 3 वेळा वेगवेगळा, 3 वर्षात 3 वेळा दुष्काळ जाहीर केला. या वर्षी सरकारनं दुष्काळ जाहीर केला नाही, पण दुष्काळातले जे नियम आहे, अटी आहे, त्या लागू केल्या. जाहीर करणं आलं आणि नियम.